हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. माझ्या बऱ्याच मुलींनी विचारले, जरा हाऊसहोल्ड प्लॅनिंगबद्दल व्हिडिओ करा ना मॅडम, आम्हाला जमत नाही, जरा हे होते. म्हणून एक हाऊसहोल्ड planning, उठल्यावर कसं कसं काय काय कामं करायची, संध्याकाळी काय करायची. दुपारचं मी घातलेलं आहे काल, तुम्हाला माहीत आहे, आफ्टरनून हॅक्स म्हणून. झोपून वेळ काढण्यापेक्षा आपण काय काय कामं करू शकतात. आता ओव्हरऑल मी आज आता देते तुम्हाला, पण हे हवं तसं तुम्ही चेंज करून घ्यायला पाहिजे. हे काही सगळ्यांचं सारखं असते असं नाही आहे. प्रत्येकाचं घर, टायमिंग्स, तुम्ही नोकरी करत असाल, घरात असाल, त्यामुळे हे हवं तसं तुम्ही बदल करू शकता. पण इन ऑल, इन जनरल मी तुम्हाला हाऊसहोल्ड planning किंवा आपली to do list देतीये. हवा तिथे ॲडजस्ट करून तुम्ही हे करा, म्हणजे तुम्हाला वेळ भरपूर पुरतो. वेळ नाही वेळ नाही असं होत नाही. आपल्या सगळ्यांकडे चोवीस तास असतात, त्यामुळे वेळ भरपूर असतो. त्यामुळे सकाळी आता उठल्यापासून चालू करते मी. सकाळी उठताना get up with a positive mindset. अगदी हो, आजचा दिवस छान आहे, thank you God म्हणून अगदी आनंदानं उठायचं. आणि उठल्यावर का नाही आपलं पांघरूण म्हणजे बेडशीट फोल्ड करून ठेवायचं. कधी तसंच ठेवायचं नाही, नंतर करते असं नाही. उठल्यावर आपलं आपलं पांघरूण आपण फोल्ड करायचं. आणि मुलांना पण ही सवय लावायची. हां, आपण उठल्यावर आपलं पांघरूण व्यवस्थित घडी करून ठेवायला सवय लावायची. आणि तुमचे सपरेट सपरेट बेड असले किंवा मोठं बेड असलं की शेवटी उठलेले ना बेड स्प्रेड म्हणजे गादीवर घातलेलं बेडशीट पण काढून घडी करून ठेवून वर दिवसा आपण घालतो तर बेडशीट घालायचं. आणि पिलो कवर बदलायचं असलं ते तर बदलून ठेवायचं. हे काम शक्यतो हाताबरोबर करायचं. आता शेवटी छोटी मुलं उठत असली की मात्र तर कोणतरी मोठ्यांना नंतर करावं लागते. हे उठलं उठलं की करायचं काम आहे. आता आपली मुलं वगैरे झोपलेली असली तर आपण काय, आपण उठून आपलं पांघरूण एवढं व्यवस्थित घडी करून ठेवतो आणि उठतो. नंतर हॉल क्लीन करायचं.
वेसल्स आदल्या दिवशी रात्री भांडी घासून ठेवलेली सगळी वाळलेली असतात, ती आपण अरेंज करून ठेवू शकतो. नंतर स्वतःसाठी एक तास द्या. स्वतःचं तुमचं काय योगासनं असतील, एक्सरसाइज असेल, वॉकिंग असेल, तास दीड तास स्वतःसाठी ठेवा. म्हणून हे सगळं करायला बाकी लोक उठायचेपेक्षा दोन तास आधी आपण उठायचं असते. हां, आता नुकतंच जे गृहिणी झालेल्या मुलींना जरा जड जाईल, पण तुम्ही फॉलो करून बघा, खूप सोपं जाते. त्यामुळे घरचे बाकी मंडळी उठायचेपेक्षा आपण दोन तास आधी उठायचं. त्यामुळे हे मी टाईम पण पाहिजेच, स्वतःला पण स्वतःचं आरोग्य पण व्यवस्थित ठेवायला पाहिजे. त्यामुळे वॉकिंग करा. तुम्ही सकाळी काही ज्यूस वगैरे घेत असाल, पाणी काही, तर सगळं घेऊ शकता. हे झाल्यावर जराशी कुकिंगची तयारी करायची, म्हणजे कटिंग करायचं किंवा आणि काही तयारी असलेली ही करायची. का अजूनही अंधार असतो, शक्यतो अंधार असताना बाहेर जाऊन सडा रांगोळी वगैरे करायचं नाही. का आपण सडा रांगोळी घालत असताना कोणी येऊन गळेतलं स्नॅच करून जाऊ शकतो. त्यामुळे शक्यतो उजाडल्यावर दार उघडून बाहेरचं झाडलोट म्हणा, आता झाडं बिडं असली की अंगणात तो पानं पाचोरा पडलेला असतो, त्यामुळे हे सगळं जरा उजाडल्यावर बाहेरचं कामं करा. उजाडेपर्यंत दार उघडून बाहेर जाऊ नका. आता हे सगळं होईपर्यंत उजाडते, मग तुम्ही सडा रांगोळी वगैरे करू शकता. नंतर तुमचं काही फरशी तुम्ही घरात करत असाल तर तो करू शकता. नंतर कुकिंगला तयारी करा. एक म्हणजे नंतर तुम्ही करता म्हणजे सातला आठला तुमचे घरातले कितीला बाहेर जातात, कितीला लागते त्याच्यावर अवलंबून हे सगळं. पण शक्यतो अन्न सकाळचा नाश्ता ताजं ताजं ते खायला पाहिजे. डबेला द्यायचं असलं तरी ताजं राहायला पाहिजे. त्या दृष्टीनं आधी पूर्व तयारी करायची आणि आता ॲक्च्युअल कुकिंग करायचं. कुकिंग झाल्यावर किचन क्लीन करणं आलंच, मग वॉशरूम क्लीन करा, नंतर तुमची आंघोळ करा. ही खूप चांगली सवय बघा, मी माझ्या आईकडनं शिकलेली आहे. आमची आई बाथरूम टॉयलेट सगळं साफ करायची, नंतर आंघोळ करून यायची. त्यामुळे हे मी पण फॉलो करतीये. नंतर गेट रेडी, तुम्ही पण नोकरीला जाणार असला की तुम्ही पण आवरून जाऊ शकता, नाही घरातले सगळे तोपर्यंत सकाळचं तुमचं सगळं होते, नाश्ता म्हणा, डबा घेऊन जाणारे असले की हे सगळं. आता दुपारचं मी काही फार डिटेल देत नाही. नोकरी करणारे असल्या की दुपारी तुम्ही काही करू शकत नाही, आणि गृहिणी असलात तर मी स्वतंत्र व्हिडिओ बनवलेला आहे काल, त्यामुळे तुम्ही ते बघितलेलं आहे. दुपारी काय काय तुम्ही एक एक सेक्शन क्लीन करू शकता, स्टिचिंग करू शकता, संध्याकाळचं चॉपिंग करू शकता, काही रीडिंग तुम्हाला वाचनाची आवड असली की इथं करू शकता, काही नवीन स्किल स्वतःला शिकायचे असले तर तर शिकू शकता. हे सगळं आपण दुपारचे वेळी करू शकतो. आता हे झालं इव्हनिंग. आता तुम्ही नोकरी करणारे असाल तर संध्याकाळी घरी आल्यावर आधी आपण हातपाय धुवून चहा कॉफी, हल्ली सगळ्यांना सवय असते तर घेतो, काही एवढंसं खायचं असलं तरी खाऊ शकता. हां, एवढं झाल्यावर आपल्याला संध्याकाळचे डिनरचं प्रिपरेशन करावं लागते. आपले बायकांना काही हेतना सुटका नसते आणि शक्यतो लवकर जेवण चांगलं, त्यामुळे आल्यावर लगेच रात्रीचं स्वयंपाक करायचा. म्हणजे जेवणं झाल्यावर मुलांचा अभ्यास घ्यायचा असतो, मुलं छोटी असली तर, मोठी असली तर काही नाही, मग स्वतः तुम्हाला काही नोकरी करत असाल, तुम्हाला काही करायचं असलं की स्वतःचं प्रिपरेशन करू शकता. आणि एवढं सगळं होईपर्यंत आपण दमतो मग बघा. म्हणून मग काय करायचं, बसून कामं करायची असलेली तेव्हा करायची. फॉर एक्झाम्पल कपड्यांच्या घड्या घालणं, ह्याला काही जास्त एनर्जी लागत नाही, बसून आरामशीर आपण करू शकतो. म्हणून तेव्हा कपडेचे घड्या घाला. मग काही तुम्हाला नेक्स्ट टाईमचे नेक्स्ट डेचे प्रिपरेशनसाठी काही करायचं असलं, जेवणाचे तयारीसाठी काही, कधी लवकर कोणी जायचं असलं, लवकर डबा द्यायचा असला की तर सगळं करा. एवढं सगळं झाल्यावर तुमच्यासाठी वेळ द्या थोडा, मी टाईम हे पाहिजेच. आणि लॉन्ड्री, काय काही बायका रात्री झोपायच्या आधी वॉशिंग मशीनला कपडे काढून सगळे धुवून टाकून वाळत टाकून झोपतात, म्हणजे सकाळला स्वच्छ मिळते. किचन क्लीन करून ठेवायचं. हे बघा, रात्री अगदी क्लीन किचन करून ठेवलं का नाही, सकाळी उठल्यावर किचनला एंट्री करताना आपल्याला किती बरं वाटते बघा. त्यामुळे किचन क्लीन करून ठेवायचं. दुसऱ्या दिवशी द्यायचे डबे ते सगळे स्वच्छ धुवून जागी ठेवायचे. सकाळी शोधत बसत वेळ घालवायचा नाहीये. बॅग असेल, लंच बॅग असेल, हे मुलं मोठी झाल्यावर त्यांचं त्यांना करायला लावायचं. आणि हे सगळं झाल्यावर रात्रीचं सगळी तुमची कामं आवरल्यावर स्वच्छ हात पाय तोंड धुवून घ्या. आंघोळ करणार असला तर आंघोळ करायला हरकत नाही. मग काही मॉइश्चरायझर लावायचं आहे तुम्हाला, कोण कोण साधं कोकोनट ऑइलसुद्धा लावणारे असतात थंडीचे दिवसात वगैरे, खूप छान जाते. लिप बाम असेल, काही असेल, स्वतःचं काही काळजी घ्यायची असलेली तर सगळं करा आणि नंतर शांत झोपा. झोप आपल्याला किती चांगली लागते तेवढं चांगलं. आणि एवढं सगळं आपण दिवसभर राबत असतो, त्यामुळे झोप आपल्याला व्यवस्थित लागते. आणि आरामशीर झोपा, म्हणजे दुसरे दिवशीला आपण एकदम फ्रेश होऊन उठतो. हे तयारीत जरा कमी जास्त तुमचे तुमचे नीड्सप्रमाणे तुम्ही चेंजेस करू शकता. मला वाटते तुम्हाला तुमच्या अपेक्षेप्रमाणे मिळाला असेल. अच्छा, have a good day.